तर मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत करतोय. आज आपण फिशिंग रॉड करणार जा जाणार आहोत. ही आहे आपली फिशिंग रॉड आणि त्यांच्या त्याच्यासोबत त्याचे आहे बघा, हे आपलं सामान आहे फिशिंग रॉडचं. हे सर्व याच्यावरून आपण मच्छी पकडणार आहोत. आणि त्याच्यासोबत आहे हे, आज तुम्ही बघू शकता छोटे छोटे खाना आहे त्याचे. चला मित्रांनो, हे आपले फिशिंग रॉड, याच्यामध्ये आपले सामान ठेवलेलं आहेत आणि आता आपण जाऊया आपल्या लोकेशनवर. चला मग तिकडे आपण भेटू. मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत आपल्या लोकेशनवर. थोडेच ठिकाण बाकी आहे, ते बघा तिकडे आपलं आपलं लोकेशन आहे. तो एक माझ्या मित्राचा आहे, तो तो माझ्या मित्राचा आहे. आणि आमची शेती बघा, आमची शेती आहे मस्तपैकी, आवून पण झालेलं आहे. आणि हे तुम्ही सांगितल्यासारखे कशाला लावले, तर आमची कोकण भागमध्ये खूप सारे बैले आहेत.
आपली फिशिंग रॉड टाकून झालेले आहे. अरे आपल्याला काहीतरी मावरा लागलाय असं वाटतो. आता आपण बघू काय लागलो तो मावरा. अरे बिग साईज आहे वाटते, मस्तपैकी साईज दिसत आहे आपल्याला. अरे काय आहे, काय आहे? अरे आता बोई मावरा लागलेला आहे. ओ हो हो, मस्त मस्त बिग साईज असेच आपल्याला भेटायला पाहिजे अजून.